दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळ्यात मराठा बांधव आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाजातर्फे धुळ्यात नारायण राणे यांचा जाहीर निषेध करत पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. भविष्यात मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यास केंद्रीय राज्यमंत्री नारायण राणे यांना फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी कोअर कमिटीमार्फत देण्यात आला.
आज आम्ही काल नारायण राणेंनी आमचे आदरणीय नेते मराठा जनक क्रांतीसूर्य आदरणीय जरांगे पाटील साहेबांबद्दल अपशब्द वापरला. अपशब्द वापरत असताना तो आरामखोर बोलला की मनोज जरांगे पाटलांची स्मृतिभ्रमण झालंय. अरे आरामखोर, तुला डॉक्टरांची गरज आहे, तुझी स्मृतिभ्रमण झालेली आहे. आज आमच्या महाराष्ट्राचे कधी मराठ्याचे नेते असतील फक्त जरांगे पाटील आहेत आणि तू म्हणतो आम्ही जरांगे पाटलांना मराठ्यांचे नेते मानत नाही. अरे आम्ही तुला मराठा मानत नाही. आमचे फक्त आणि फक्त क्रांतीसूर्य फक्त जरांगे पाटील साहेब आहेत आणि हा पूर्ण मराठा समाज महाराष्ट्रातला जरांगे पाटील साहेबांबरोबर आहे. एवढं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
अरे नितेश राणेचं करायचं काय?
मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरण्यात आल्याने मराठा समाजातर्फे नारायण राणे यांचा तीव्र निषेध करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांना आम्ही मराठा नेता मानत नाही असे नारायण राणे यांनी म्हटल्याने यावेळी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात येते. जरांगे पाटील हे आमचे क्रांतीसूर्य आहेत अशी प्रतिक्रिया यावेळी कोअर कमिटीमार्फत देण्यात आली. महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे असे देखील यावेळी सांगण्यात आले आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.